हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतीये. आज आपण दहा सेंटेन्सेस पाहतोय आणि दहा सेंटेन्सेस मध्ये दोन महत्वाचे पॉइंट्स मी सांगणार आहे आणि ते पॉइंट्स आहे many आणि much हे दोन शब्द कधी एक्झॅक्टली वापरायचे ते क्लिअर करणार आहे मी. व्हिडिओ ऍज युजल शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटपर्यंत मी महत्वाच्या गोष्टी, महत्वाच्या टिप्स, ट्रिक्स, पॉइंट्स सांगतच असते. So please watch the video till the end. Let us begin. करूया आपण सुरुवात. वाक्य आधी पाहूया आणि मग हा काय फरक आहे, much कधी वापरायचं, many कधी वापरायचं हे नंतर मी सांगतेच. सो करते सुरुवात. पहिलं वाक्य, Many of them are from Goa. Many of them are from Goa. Many of them, many म्हणजे नंबर आपण म्हणतो, नंबर म्हणजे किती, भरपूर, पुष्कळ. ऑफ देम, ऑफ चा किंवा ची किंवा चे, देम म्हणजे त्यांच्यापैकी. इथे अर्थ आहे many ऑफ देम याचा त्यांच्यापैकी बरेच जण. आर म्हणजे आहेत, फ्रॉम म्हणजे कडून आणि गोवा गोव्याकडून आहेत. त्यांच्यापैकी बरेच जण गोव्याकडून आहेत, त्यांच्यापैकी बरेच जण गोव्याचे आहेत. Many of them are from Goa. त्यांच्यापैकी बरेच जण गोव्याचे आहेत. Second sentence, I have many dresses. I have many dresses. I म्हणजे मी, हॅव म्हणजे वर्तमानकाळी क्रियापदे, माझ्याकडे असणं अशा अर्थी, many म्हणजे बरेच, ड्रेसेस ड्रेसेस, माझ्याकडे पुष्कळ ड्रेसेस आहेत, माझ्याकडे भरपूर ड्रेसेस आहेत. I have many dresses. That library has many books. That library has many books. That म्हणजे ती, लायब्ररी लायब्ररी वाचनालय, हॅज म्हणजे त्याच्याकडे आहे, त्या लायब्ररीत आहे, many बुक्स भरपूर पुस्तकं, त्या लायब्ररीत भरपूर पुस्तके आहेत. That library has many books. त्या लायब्ररीत भरपूर पुस्तके आहेत. How many people are coming for the program? How many people are coming for the program? Question आहे. How many म्हणजे परत किती, पीपल लोक, आर कमिंग येणार आहेत, फॉर the programme प्रोग्रॅमसाठी, कार्यक्रमासाठी, फॉर म्हणजे साठी. How many people are coming for the program? कार्यक्रमासाठी किती लोक येणार आहेत? How many किती. पुढचा क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन नाहीये, पुढचं sentence. She doesn't have many friends. She doesn't have many friends. She म्हणजे ती, ही, शी, इट साध्या वर्तमान काळात, हे वाक्य आहे साधा वर्तमान काळ, सिंपल प्रेझेंट टेन्स, त्यावेळेला ही, शी, इटला आपण डज हे क्रियापद घेतो. नकारार्थी करताना डज not, does not म्हणजेच डझंट. शी डझंट have म्हणजे तिला आहेत, तिच्याकडे नाहीयेत. इथे नकारार्थी असल्यामुळे तिला नाहीयेत. Many फ्रेंड्स, भरपूर मित्रमैत्रिणी तिला नाहीयेत. तिला भरपूर मित्रमैत्रिणी नाहीयेत. She doesn't have many friends. इथे या पाचही वाक्यांमध्ये आपण many वापरलं. आता many कधी आणि much कधी हे मी नंतर सांगेन. आधी पुढची पाच वाक्य पाहूया जिथे मी much हा एकच शब्द प्रत्येक वाक्यात घेतलाय, सहा ते दहा. So sixth one, there is too much noise in the class. There is too much noise in the class. There is म्हणजे तिथे आहे, too much, T double O too जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याचा अर्थ असतो पुष्कळ जास्त. नॉईस म्हणजे आवाज, इन the class म्हणजे वर्गात. वर्गात खूप आवाज आहे, वर्गात पुष्कळ जास्त आवाज आहे. There is too much noise in the class. T double O too म्हणजे जास्त सुद्धा असाही अर्थ असतो, वाक्यानुसार अर्थ थोडासा बदलतो. Second, second means seventh number, I don't have that much money. I don't have that much money. I म्हणजे मी, don't, do not, I do not have म्हणजे माझ्याकडे नाहीयेत, that much म्हणजे तेवढे, दॅट म्हणजे तो, ती किंवा ते, आणि that much म्हणजे तेवढे, मनी म्हणजे पैसे, माझ्याकडे तेवढे पैसे नाहीयेत. I don't have that much money, माझ्याकडे तितके पैसे नाहीयेत. Next one, how much sugar is left in the container? How much sugar is left in the container? How much sugar म्हणजे साखर, how much म्हणजे किती शुगर, किती साखर, is left, left, left ह्या क्रियापदाचा अर्थ आहे राहिलेली आहे, शिल्लक राहिलेली आहे, उरलेली आहे. इन the container, container म्हणजे डबा, डब्यात किती साखर शिल्लक राहिलेली आहे. How much sugar is left in the container, डब्यात किती साखर शिल्लक राहिलेली आहे किंवा उरलेली आहे. Next sentence, it doesn't need much milk. It doesn't need much milk. It म्हणजे कुठची तरी जी वस्तू असेल ती, डझंट परत इट असल्यामुळे ही शी it does म्हणून does not. It does not म्हणजे नाही, नीड गरज असणं, much मिल्क जास्त दुधाची याच्यात गरज नाही. जो कोणता पदार्थ असेल त्या बाबतीत आपण म्हणू की जास्त दूध घालायची या पदार्थात गरज नाही. अशा अर्थी it doesn't need much milk. या पदार्थाला, पदार्थ हे मी कंसात धरते, याला जास्त दुधाची गरज नाही. Okay, next one, I am sorry but I don't have much time. I am sorry, I am short form am, I am sorry म्हणजे मला क्षमा कर, बट म्हणजे पण, I don't have, don't परत do not have, I do not have much time. Time म्हणजे वेळ आणि much म्हणजे जास्त. माझ्याकडे जास्त वेळ नाही. I am sorry, मला क्षमा कर, but have don't but I don't have much time, माझ्याकडे जास्त वेळ नाही. अशी ही दहा वाक्य आपण पाहिली. आता वरच्या पाच वाक्यांमध्ये मी much सॉरी वरच्या पाच वाक्यांमध्ये मी many हा शब्द वापरलाय आणि खालच्या पाच वाक्यांमध्ये मी much हा शब्द वापरलाय. आता many कधी आणि much कधी हा बेसिक डिफरन्स समजायलाच हवा, कारण त्यानुसार वाक्य बोलताना आपण ते करेक्ट वर्ड वापरू, many की much. तर तो डिफरन्स मी इकडे या साईडला लिहिलाय. many many आणि much दोन्हीचा अर्थ आहे जास्त, पण मग कुठचा शब्द कधी वापरायचा यात मात्र फरक आहे. many हा जो शब्द आहे त्याचा आधी अर्थ काय आहे? Means a large number of or a lot in number. भरपूर जास्त किंवा भरपूर, लॉट इन नंबर परत अर्थ तोच, नंबर जास्त आहे, जिथे अंक जास्त आहे तो असतो many. काउंटेबल नाउन्स मध्ये आपण तो वापरतो. काउंटेबल नाउन्स, काउंटेबल म्हणजे मोजता येतील अशी, नाउन्स म्हणजे नामं. जी नंबरमध्ये आपण मोजतो त्या नामांमध्ये आपण many हा शब्द वापरतो. फॉर एक्झाम्पल, एक दोन तीन चार पाच सहा एवढे डबे माझ्याकडे आहेत. मग आपण नंबरमध्ये मोजतो, डबे किती आहेत? सहा डबे. पुस्तकं माझ्याकडे किती आहेत? दहा पुस्तकं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा पुस्तकं माझ्याकडे आहेत. आपण पुस्तकं नंबरमध्ये मोजतो. ओके, आता हे जे आहे हे इथे लागू होत आहे की नाही ते एकदा पाहूया. पहिलं वाक्य काय होतं? Many of them are from Goa. त्यांच्यापैकी बरेच जण गोव्याचे आहेत. आता त्यांच्यापैकी म्हणजे ती लोक आहेत आणि त्यातले बरेच जण गोव्याचे आहेत. आता माणसांना आपण काउंट करू शकतो. साधारण पन्नासचा ग्रुप असेल तर पस्तीस जण त्यातले गोव्याचे आहेत फॉर एक्झाम्पल. म्हणजे आपण नंबरमध्ये काउंट केलं, एक दोन तीन चार असं मोजून पस्तीस हा आकडा आपण काढला, एवढी लोक गोव्याची आहेत असं आपण म्हटलं. I have many dresses. परत ड्रेसेस माझे मी नंबरमध्ये काउंट करणार, दहा ड्रेसेस आहेत, पंधरा ड्रेसेस आहेत, नंबरमध्ये आपण मोजतो. That library has many books. Books पुस्तकं सुद्धा आपण एक दोन तीन चार पाच अशी आकड्यात मोजतो, म्हणून many वापरलं. How many people are coming for the program? How many people, people म्हणजे लोक, ती आपण नंबरमध्ये संख्या मोजतो. जेव्हा आपण संख्या मोजतो त्यावेळेला आपण म्हणतो many.
जिथे आपण संख्या मोजतो एक, दोन, तीन, चार, पाच, तेव्हा आपण म्हणतो many. आणि शेवटचं, She doesn't have many friends. आता फ्रेंड्स किती हे पण आपण एक, दोन, तीन, चार, पाच, पंधरा फ्रेंड्स आहेत, काय असतील ते, अशा पद्धतीने आकड्यात मोजणार आहोत, म्हणजे संख्या मोजणार आहोत परत, म्हटल्यावर आपण शब्द वापरणार many. हे झालं many बद्दल. आता सिक्स टू टेन वाक्यात मी सगळीकडे much वापरलंय. much का? तर पहिल्यांदा आधी much म्हणजे काय ते पाहूया. It means a large amount of or a lot in quantity. Amount रक्कम किंवा लॉट इन क्वांटिटी, क्वांटिटी भरपूर क्वांटिटी आहे अशा अर्थी. म्हणजे काय ते एक्सप्लेन करतेच पाठोपाठ. आणि it is used in uncountable nouns. Uncountable nouns म्हणजे अर्थ जे आपण संख्येत मोजत नाही त्या नामांना, नाउन्स म्हणजे नाम, अनकाउंटेबल म्हणतात. संख्येत मोजत नाही, एक, दोन, तीन, चार, पाच असं नाही मोजत, तर मग कसं मोजतो? तर कापड आपण कशात मोजतो? मीटरमध्ये. मीटरमध्ये आपण कापड मोजतो. दूध, पाणी अशा ज्या द्रव पदार्थ आहेत, लिक्विड्स आहेत, ती आपण लिटरमध्ये मोजतो. लिटर, बरोबर, संख्येत मोजत नाही, एक लिटर, दोन लिटर असं मोजतो. किंवा जर अंतर असेल तर आपण किलोमीटरमध्ये मोजतो. किती अंतर आहे? पाच किलोमीटर. अंतर आपण पाच आकडा जरी वापरला तरी ते किलोमीटरमध्ये मोजलेलं असतं परिमाणात. म्हणून ह्या क्वांटिटीचा अर्थ या सगळ्या गोष्टी ज्या आपण परिमाणात मोजतो, परिमाणात ज्या मोजतो, परिमाण कुठची? लिटर असेल, मीटर असेल, किलोमीटर असेल किंवा वेट असेल, कुठचंही वेट आपण वजन जे मोजतो किलोग्रॅम, ग्रॅममध्ये मोजतो, किलोग्रॅममध्ये मोजतो, अशा ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण much वापरतो. आता फक्त परिमाणातच असं नाही, तर जिथे लार्ज अमाऊंट असेल, एखादी गोष्ट भरपूर अशी असेल, रक्कम म्हणा किंवा कुठचीही, तेव्हा सुद्धा आपण much म्हणतो. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं, एक, दोन, तीन, चार, पाच असं आकड्यांमध्ये मोजलं, संख्येत असलं की ते many, जेव्हा आपण ते संख्येत मोजू नाही शकत तेव्हा ते much. हे बेसिक लक्षात ठेवलं की बरोबर वापरता येईल. पाहूया ही एक्झाम्पल्स पण. There is too much noise in the class. Noise म्हणजे आवाज. आता आवाज हा एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आवाज असं नाही आपण मोजू शकत, म्हटल्यावर आपण many नॉईस म्हणूच शकणार नाही, आपण म्हणणार much नॉईस. खालचं वाक्य, I don't have that much money. आता मनी, मनी जेव्हा आपण मोजतो, मनी म्हणजे पैसे किंवा संपत्ती, ती आपण रुपयांमध्ये मोजतो. मग रुपयांमध्ये मोजल्यामुळे आकड्यांमध्ये नाही झाली ती, म्हणून आपण much मनी. अमाऊंटला सुद्धा अमाऊंट, रक्कम, पैसे, त्याला सुद्धा आपण much वापरायचं. खालचं, How much sugar is left in the container. Sugar म्हणजे साखर. साखर आपण किलोग्रॅममध्ये मोजणार आणि किलोग्रॅममध्ये म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच किलोग्रॅम म्हणतो, नुसतं एक साखर, दोन साखर असं नाही म्हणू शकत. म्हणजेच आपण किलोग्रॅममध्ये परिमाणात मोजलेली साखर much.
त्याच्या खाली I doesn't it doesn't need much milk. Milk म्हणजे दूध, एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर असं मोजतो. म्हणून तिथे आपण एक, दोन, तीन, चार, पाच नाही, एक लिटर, दोन लिटर, तीन लिटर म्हणणार. म्हटल्यावर आपण much वापरणार, कारण आपण परिमाणाचे मोजणार आहोत. आणि शेवटचं, I am sorry but I don't have much time. Time म्हणजे वेळ. एक वेळ, दोन वेळ, तीन वेळ असं नाही बोलणार आहोत, तर वेळ, थोडा वेळ, जास्त वेळ असं म्हणणार. म्हणजेच आपण many नाही वापरू शकत, कारण ते आपण संख्येत नाही मोजत. मग आपण काय म्हणणार? Much. अशा पद्धतीने many आणि much अतिशय महत्वाचा असा पॉइंट, जरी सोपा वाटला तरी खूप महत्वाचा असा हा पॉइंट आहे, कुठे many वापरायचं आणि कुठे much वापरायचं. हा पॉइंट I hope सगळ्यांना क्लिअर झाला असेल. आता जोडीला एक बारीकशी टीप, जसं मी बोलताना बोलले तसं डझंट, त्याचा फुल फॉर्म काय असतो? डझंट, त्याचा full form does not. Doesn't, does not. त्याच्या पुढे don't. Don't, don't म्हणताना आपण डोंट म्हटलेलं कधीही जास्त चांगलं वाटतं. फुल फॉर्म do not. त्याच्या पुढे don't, doesn't same आलं. आणि I am हे एक तिसरं आहे इथे, तो मी शॉर्ट फॉर्म वापरलाय. I am, full form I am. हे शॉर्ट फॉर्म आणि हे त्यांचे फुल फॉर्म, हे ऍडिशनल एक बारीकशी टीप. असा हा आजचा व्हिडिओ I hope तुम्हा सगळ्यांना नक्की आवडला असेल. माझे व्हिडिओज निश्चित असेच पाहत राहा. आवडले की लाईक करायला, शेअर करायला, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कीप वॉचिंग माय व्हिडिओज. नवनवं काही ना काहीतरी मी दरवेळेला नवनवच सांगत जाईन. Keep watching. Thank you very much once again. Bye bye.